नमस्कार, माझे नाव श्लोक सचिन कदम आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी आहे, जिल्हा पालघर, तालुका पालघर. माझ्या विषयाचे नाव आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्ष झाडे आपणास ऑक्सिजन देतात. ऑक्सिजन याच्याशिवाय आपण काही मिनिटापेक्षा जास्त जगू शकत नाही. वृक्ष झाडे आपल्याला सावली देतात. पशुपक्षी त्या सावलीत रखरखत्या सूर्यापासून आसरा घेतात. वृक्षांच्या मुळे जमिनीची धूप रोखतात. वृक्ष आपल्याला अन्नधान्य देतात, फळे देतात, फुले देतात, भाज्या देतात. वृक्ष आपल्याला घर बांधण्यासाठी लाकूड देतात. वृक्षाने रबर बनवले जातात, त्याचा टायर बनवले जातात, दळणवळण होते, व्यवहार वाढतो. ही झाडे आपल्याला घर, दुकाने बांधायला लाकूड देतात. माणसे विषारी फवारे मारून, रानामध्ये वनवे लावून, पालनकर्त्या निसर्गाची हानी करून आपण त्याचे विनाश लिहित आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचेरे हे वाक्य संत तुकाराम यांनी बोललेलं आहे.